नमस्कार शेतकरी मित्रांनो, संतुलित व पौष्टिक चारा हा दूध उत्पादनाचा आधारस्तंभ आहे. जनावरांच्या आहारात चाऱ्याला सर्वाधिक महत्त्व आहे. दुग्ध व्यवसायामध्ये एकूण खर्चाच्या 70% खर्च हा पशु आहारावरच होत असतो. संतुलित पौष्टिक चारा हा दुग्धोत्पादनाचा आधारस्तंभ आहे. जनावरांच्या आहारात चाऱ्याला सर्वाधिक महत्त्व आहे. दुग्ध व्यवसायामध्ये एकूण खर्चाच्या 70% खर्च हा पशु आहारावर होत असतो. जनावरांना चारा हा ओल्या आणि सुक्या स्वरूपात द्यावा लागतो. हिरव्या चाऱ्याचे नियोजन हंगामानुसार करावे लागते. हिरव्या चाऱ्यामध्ये पोषणमूल्य सहज विद्राव्य स्वरूपात उपलब्ध होतात, त्यामुळे हिरवा चारा पचण्यास हलका असतो. ज्वारी महत्त्वाचे अन्नधान्यवर्गीय पीक, चाऱ्यासाठी उत्तम पीक आहे. रब्बी हंगामामध्ये ऑक्टोबरमध्ये लागवड करता येते. सुधारित वाण मालदंडी, फुले, अमृता, पुसाचारी, MP चारी. बियाणे प्रमाण हेक्टरी 40 किलो पाहिजे आणि पेरणीमधील अंतर हे 30 सेंटीमीटर असले पाहिजे. कापणी हा 65 ते 70 दिवसाचा असला पाहिजे आणि उत्पादन 500 ते 550 क्विंटल होते. वैशिष्ट्य म्हणजे हिरवी वैरण जास्त झाल्यास वाळवून साठवता येते. चाऱ्यासाठी पीक 50% फुलोऱ्यात आल्यावर कापणी सुरू करावी लागते. चाऱ्यासाठी ज्वारी 40 ते 50 दिवसाच्या आत कापू नये, कारण या अवस्थेमध्ये पिकात हायड्रोसायनिक आम्ल नावाची विषारी द्रव्य असते, त्यामुळे विषबाधा होऊन जनावरे दगावण्याची शक्यता असते. पोषणमूल्य यात काय असते तर प्रथिने असतात 7.5 ते 8.5% आणि पचनीयता असते 50 ते 60%. मका रब्बी हंगामात ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान लागवड करता येते. सुधारित वाण मक्याची कोणती आहे तर मांजरी, कंपोजिट, गंगा सफेद. आणि बियाण्याप्रमाणे हेक्टरी किती घ्यावं लागेल तर 75 किलो घ्यावं लागेल. आणि पेरणीमधील अंतर हे 30 सेंटीमीटर. कापणी 50% तुरी झाल्यावरही करता येते. उत्पादन हेक्टरी 400 ते 600 क्विंटल उत्पादन चांगलं निघते. वैशिष्ट्ये: उंच वाढणारे हंगामी पीक असून तृणधान्य वर्गात मोडते. चाऱ्यासाठी मका पीक वर्षभर घेता येते. दुभत्या जनावरांना हिरवा चारा खाऊ घातल्यास दुधाचे प्रमाण वाढत जाते. पिके तूर आल्यापासून ते धान्याची दुधाळ अवस्था येईपर्यंत खाऊ घालू शकतो आपण. लसूण घास. लसूण घास हा ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान लागवड करण्यात येतो. आणि सुधारित वाण यातले कोणते आहेत तर आर्यल 8-8, सिरसा 9 आणि आनंद 2. बियाणे प्रमाण हेक्टरी 25 किलो लागते. आणि पेरणी अंतर किती असले पाहिजे तर 30 सेंटीमीटर.
कापणी ही पहिले 55 ते 60 दिवस आणि दुसरी 25 ते 30 दिवस असली पाहिजे. उत्पादन हेक्टरी 1000 ते 12,000 क्विंटल होते. वैशिष्ट्य म्हणजे द्विदल वर्गातील वर्षभर भरपूर पौष्टिक चारा देणारे पीक म्हणून ओळखले जाते. चारा अतिशय सकस आणि लुसलुसीत असतो. वाढीसाठी मध्यम थंड हवामानाची गरज असते. उष्ण व कोरड्या हवामानात सुद्धा उत्तम वाढू शकते. जास्त झालेला चारा वाळवून किंवा मुरघास करून सुद्धा साठवता येतो. ओट. ओट हे ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान लागवड करता येते. सुधारित वाण्यातले फुले हरिता KJHO 822. बियाणे प्रमाण हेक्टरी किती लागेल तर 100 किलो लागेल. पेरणी यंत्र 30 सेंटीमीटरपर्यंत असलं पाहिजे. कापणी पहिली 55 ते 60 दिवस आणि दुसरी 30 ते 40 दिवस. उत्पादन हेक्टरी 500 ते 600 क्विंटल. वैशिष्ट्य म्हणजे रब्बी हंगामात हिरव्या व सकस चाऱ्याचे भरपूर प्रमाण उत्पादन देणारे पीक आहे. हा चारा जनावरे आवडीने खातात. हिरवा चारा, वाळलेली वैरण आणि मुरघास या तिन्ही प्रकारे उपयोग होतो. चाऱ्यात पाण्याचे प्रमाण अधिक असते. जायंट बाजरी उन्हाळी हंगामात फेब्रुवारी ते मार्च महिन्यात लागवड करण्यात येतो. सुधारित वाण जायंट बाजरा, राजको बाजरा. बियाणे प्रमाण हेक्टरी 10 किलो लागते. पेरणी अंतर 30 सेंटीमीटर पाहिजे. कापणी पहिले 55 ते 60 दिवस. उत्पादन हेक्टर 450 ते 500 क्विंटल आहे. वैशिष्ट्य म्हणजे याच्यात जायंट बाजरी ही कोणत्याही अवस्थेत जनावरांना खाऊ घालता येते, कारण या चाऱ्यात कोणतेही विषारी द्रव्य नसते. पालेदार, रसाळ, मऊ पानाची असतात. जास्त चारा उत्पन्न मिळते आणि साधारणतः 2-3 कापण्या देणारी असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि अजून चाऱ्याच्या उत्पन्नासाठी अजून तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.